ना. त्यामुळे मोठे मोठे लगेच थोडी होणार आहेत.
अरे लगेच कसं, इकडे बघ, चालू केलाय.
सुसू केली,
असे तुकडे.
हा, ह्यात टाक.
चुचू केली,
योग्य आहे ना प्लेट रिकामा.
चुचू केली तू, चुचू केली.
अरे नको, त्याच्यावर थंड लागते.
ह्याच्या कुठं थंड लागते.
बघा कसं मशीनवर उभा केलंय पोरीला.
चुचू केली तू.
आणि डायरेक्ट टाकायचे का?
तिकडे कर कॅमेरा.
अरे ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात
त्याच्यात नाही टाकणार मी, ह्याच्यात टाकते.
अरे ह्याच्यात टाक.
चुचू केली, चुचू केली
उष्ट प्लेट आहे.
अरे ह्यात पाणीपुरी ठेवल्या होत्या नुसत्या.
तू. आले आले बापले, आले बापले. अजून कलते, अजून कलते बाबू. हॅलो हॅलो कलते अजून चुचू.
तर काय म्हणजे स्पेशल काय चाललंय बनवायचं आज? काय बनवायला सांगता का जरा?
आता पुढं काय करायचं ते तुम्ही सांगा.
<laughs> बघितलं का, मी आलं की मलाच विचारती. आता मी तिकडे बसले होते, ते चांगली करीत होती.
मी नव्हती करत, मग विचारणारच होती.
हा मग काय मी करीत होते. तर तुम्हाला हे मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते जरा. हे आहे पाणीपुरीचा रगडा, हे आहेत पाणीपुरीचं पाकिट, हे आहेत वाटाणे भाजलेले, ह्यात आहे तिखट पाणी आणि ह्यात आहे गोड पाणी. पाणीपुरीचा बेत होता. यात आहे डाळ बनवली मस्त सपक. आणि भात कुठे?
न्यायला बाहेर.
बाहेर नेऊन ठेवला भात, म्हणजे जेवायची तयारी.
भाजीचं लक्षात नव्हतं मला.
अच्छा हा, तर आता इकडे तेल तापलं का बघ ती.
अरे काय करतो तू?
आणि ह्या बटाट्याच काय करणार आहात?
थांब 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 थांब, दे इकडे मला, दे मला, मी खाऊ,
भाजी
कसली
मी खाऊ.
बटाट्याची.
म्हणजे सुकी पातळ, त्यात बी प्रकार असतात ग. हा,
पातळ नाही कर मला पातळ.
हिला पातळ भाज्या अजिबात आवडत नाही.
थांब
चुरून तर हिला खायला आवडत नाही. अख्ख्या बाळातपणात हिनं ना चुरून भाकर दिली असं मी जबरदस्ती तिला उलटी येत होती ती भाकर खाताना.
थांब ना बोलू, थांब ना, थांब थांब
का तर लेकराला दूध येईन
थांब बाबा, थांब.
हाल हाल त्याच्या.
म्हणून मला मला द्यावा लागायचं तिला लेकराला दुधासाठी. अरे वा, बघितलं, मी सांगितलं नाही तर तिने काय डायरेक्ट तिची प्रोसिजर सुरू केली.
आता मीच करते जाऊ.
तर बघा, तर मी तिला तिला काय म्हणलं, थोडंसं मौरी टाक फोडणीला. कशी करते का अंगात आल्याने, बघितलं? हा, असं असतं का?
तर आता मला वाटलं तिखट मीठ टाकून परतायचंय, जाऊ दे.
अरे पण त्याला दिली मोहरीची फोडणी दिल्या जरा अजून टेस्टी लागलं असतं ना.
मग तुम्हाला मी विचारलं होतं, तुम्ही काय बोललात?
अरे पण जरा आपलं बी हे डोकं देवाने दिलंय, त्याच्यात जरा काय भुसा नाही, मेंदू आहे ती चालवायचा ना.
पण मी तुमच्याबद्दल तिथं तिथं टाकते ना साईडला साईडला.
अरे आता कुठं टाकायली कच्च? नको नको, नाही तळायचं ते. बघितलं, आता डोकं चालवायली.
इकडे बघा तेल आहे.
नको आता परत, आता चटणी मीठ टाक.
काय नाही होत एवढंच
नाही जर ते कच्ची जर लागली ना मोहरी, एक एक मोहरी इथून काढायला लावीन मी.
बघा.
हा, इतकी डेंजर सासू आहे मी, समजलं का?
काय नाही होत,
काय नाही
काय नाही होत कच्च खाल्ल्याने पण.
पोट बिघडत आहे ना.
बघा तडतडलं
तडतडलं बघू दे मला, बघ थांबा तुम्हाला दाखवते तडतड. बघा तडतडलं का, दिसलंय का कुठं तडतडायलेलं? त्याला आता एक कोपऱ्याला अरा रा रा रा, हे काय खरं नाही हा.
हे काहीच खरं नाही. मी वो बटाटा खाएंगीच नाही,
नका खाऊ.
मी डाळ भात खाएंगी बस.
एवढं एवढंच आहे तो कोणाला करणार आहे? दोनच बट एवढे बटाटे बॉईल
हा बटाटे मग ह्याच्यात बी टाकले होते ना, त्या काय ग त्या रगड्यात बी टाकलेत ना बटाटे टाकलेत.
एवढे केलेले आहे. मग आपल्या तीन माणसांना तुम्ही दोन बटाटे बारके बारके ठेवलं.
बस झाले ते प्रदीपच खाईल. तू खात नाहीस ना बटाटा, तू जाडी होशील ना बटाटे खाल्ल्यावर.
कोण बोललं खात नाही?
तूच म्हणलीस मला बटाटे आवडत नाही.
कधी मी बोलले?
मगच तर म्हणलीस आई मला टाकू नका बटाटा माझ्या नावचा.
अय्या किती काय काय बोलायचं असं बोला बोला की तू नको खाऊ, तू नको खाऊ म्हणून मग मी नाही खाणार.
हा तू अरे बास किती मीठ टाकते मग टाकलंस ना?
मीठ कुठं टाकलं?
नाही टाकलं का?
आज
टेस्ट
मीठ नाही टाकलंय मी.
टेस्ट करून बघ, नाहीतर करड जर झालं तर ती बटाटा फेकण्यात जाईल.
मी नाही टाकलंय मीठ.
आधीच तर दोनच आहेत.
नाही टाकलंय मी मीठ.
बघा बाबा काय मीठ व्हिडिओ मध्ये पुन्हा दिसलच मीठ टाकले का नाही ना. हा जिरी मोहरी टाकली होती ना.
नाही लक्षात.
हाय हाय हाय
काय असं काय बरोबर नाही झालंय का?
हाय कर ना, हाय कर ना.
ह्याच्यात व्हिडिओ मध्ये पण असं सांगतात ही अशी करते तशी करते.
हा मग ही लय डेंजर आहे अहो सून आमची. आणि मला म्हणते तुम्ही लय डेंजर आहेत. असं असतं का कुठं? सासूबाई डेंजर असते का सुनबाई डेंजर असते सांग? कोण डेंजर असते?
अख्ख्या दुनियाला माहिती.
अख्ख्या दुनियाला काय माहिती आहे? काय खरं नाही. सासू डेंजर असते म्हणते, म्हणजे मी डेंजर आहे म्हणायचं तुला? हा खरं सांगायचं इमानदारीने.
नाही डेंजर.
नाही
आता ह्याच्यामध्ये कूट पण टाकायचंय.
नाही नाही काय नाही, कुठ बीट टाकू नको.
त्याला कुटवाले आवडते ना, बघितलं
कूट टाक कूट.
बघा तिकडं कूट टाक म्हणलं की इकडं कूट टाकणार. जसं नवरा सांगत तसं ऐकायचं बाई, काय सांगा.
माझ्या त्याला खायची आहे त्याच्या इच्छेने द्या.
ठीक आहे, हे घ्या कूट टाका, थोडंच टाका, लय नका टाकू नावाला टाकलं म्हणायला, नाही तर चव जाती त्याची सगळी.
त्याला खायचं
वा म्हणजे त्यालाच खायचंय म्हणून बघा, म्हणजे नवऱ्याला कसलं बी चारायचं करून त्याला खायचंय. आता ही बटाटे खाणार नाही का? आता हिनं कूट टाकलंय त्यात, ही कुटाचं बी जास्त खात नाही. म्हणणं काय आता तुझं सांग?
खाय ना बाकीचं.
हा कशाचं बाकीचं काय? आमची सुनबाई कसा स्वयंपाक करते किचन मध्ये ते टाकणार आहे मी आता माझ्या तुझ्या बर्थडेला. तुझा बर्थडे कधी असतो पण मला नाही माहिती, घेऊन गेली.
या जेवायला या.
बर्थडे कधी असतो सांग? अरे आणून खाल्लं नाही का?
जानेवारी नाही जानेवारीमध्ये.
बर्थडे कधी असतो? जानेवारी किती? चार.
शंभर वेळा तर सांगून झालंय.
हे माझ्या लक्षात राहत नाही, मेमरी जरा ढिली झाली का थोडी. चला पड, चला जेवायला, जेवायला चला. आली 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 आली. चला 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 बाबा, डाळ भात खातय, डाळ भात खातय खातय खातय. आहा चला मा काकाला घेऊ. अरे बापरे, ड- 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 गाडी चालली, गाडी चालली. पिपी कर ग.
हा भात
घे ना सगळं घे, भात घे, सगळं घे.
गरम नाही केला.
टाटा कर ग, टाटा कर ग. नाही नाही, तिकडच्या हाताने नाही ग, इकडच्या हाताने कर ग. गरम करायचंय थोडा कर. कसं बघायला खाली वाकू वाकू काय ग. हा हाय तिकडं हात लावू नको. हा चटका लागतोय, चटका लागतोय, चटका. हा चला बाबा, आता इकडे बाहेर जेवा बसावं, काही जेवायची हे बघा. हा हा हा
कोणाला फोन?
टाटा बाय करा, टाटा बाय करा. शी शी शी, शेंबडू नको लावू त्याला. शेंबडी शेंबडी शेंबडी, सर्दी झाली म्हणा मला.
आत्ताच आहे.
हा
बाय, मला पण सर्दी झालेली. बाय, लांबच बस बाय.
चला बाबा, जेवाय बसायचे. पंखा लावून टाकलाय लगेच.
पंखा बंद करा, तिला झाडू नाही हे.
कुणाला नको नको, राहू दे.
परीला कुठे ते एवढा आता एवढा ताप आहे तरी पण हे करा.
कुठं ताप गेला की आता. आव ये इकडं, तिला घाम बघ किती आलाय.
आधीच का घातलं परत? कोणी घातलं?
प्रदीपनी. अरे चटका लागते. हा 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 हा, कशी घाबरती बघा. हा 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 हा, हात लावायचा नाही. हा हा हाय.
हा.
हा हाय, हा हाय. चला बसा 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 बसा, जेवाय बसा. चला बसा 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 बसा. हा कसं पळाले. अरे तिकडं डाळ सांडत, अरे डाळ सांडत, हे बघ डाळ सांडत पडतंय बाबा, डाळी चटका लागल. टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
Bye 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 bye.
Bye bye कर, बाय बाय कर.
आथू आथू.
इकडे इकडं photo photo photo. Bye bye कर, बाय कर, बाय कर, बाय कर.